विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाकरिता महत्त्वपूर्ण असे भारतीय राज्यव्यवस्था प्रश्न आपण बघणार आहोत. या सिरीजमधील ही टेस्ट क्रमांक 21 आहेत. या आधीचे सर्व व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकतात. आपण सर्वप्रथम चॅनलवर जर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणार व्हिडिओ आवर्जून बघा. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, एक प्रश्न देणार आहेत, त्याचं देखील उत्तर तुम्हाला खाली कमेंट करायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? ऑप्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू की BN राव. तर लक्षात घ्या, BN राव हे संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा पुढील हेतूने करण्यात आला. अ दिला आहे शासनाच्या कार्यात पारदर्शकता आणि जबाबदारी वाढावी म्हणून, ब भ्रष्टाचार रोखणे, क नोकरशाहीवर जनतेचा अंकुश निर्माण करणे, ड लोकशाही खऱ्या अर्थाने जनतेसाठी कार्यान्वित करणे. तर वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? अ, अ आणि ब, अ ब क की अ ब आणि ड? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अ ब ड ही विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. भारतात राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदार कोण असतात? ऑप्शन आहेत लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, विधानसभेचे निर्वाचित सदस्य की वरील सर्व मतदार. तर याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व मतदार, म्हणजे लोकसभेचे निर्वाचित सदस्य, त्यानंतर राज्यसभेचे निर्वाचित सदस्य आणि विधानसभेचे निर्वाचित सदस्य हे विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मतदान करत असतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, सच्चिदानंद सिन्हा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते ऑप्शन क्रमांक 4 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? ऑप्शन आहे समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणि मालमत्तेचा हक्क. तर लक्षात घ्या, जो ऑप्शन क्रमांक 4 आहे मालमत्तेचा हक्क हा विद्यार्थी मित्रांनो भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात येत नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 51A कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे की राष्ट्रपती.
तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेचे कलम 51A हे मूलभूत कर्तव्यांशी निगडीत आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री हा राज्यपाल आणि डॅश यांच्यातील दुवा आहे. ऑप्शन आहेत विधानसभा, विधान परिषद, लोकसभा की मंत्रिपरिषद. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री हे राज्यपाल आणि मंत्रिपरिषद यांच्यातील दुवा आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. धन विधेयक प्रथम प्रस्तुत केले जाते. ऑप्शन आहे दोन्ही सभागृहात, फक्त लोकसभेत, फक्त राज्यसभेत की फक्त राष्ट्रपतीकडून. तर लक्षात घ्या, धन विधेयक जे असतं ते ऑप्शन क्रमांक 2 फक्त लोकसभेत प्रस्तुत केले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सनदी सेवकांना डॅश बनण्याची परवानगी नाही. ऑप्शन आहे संसद सदस्य, मुख्य निवडणूक आयुक्त, विद्यापीठाचे कुलगुरू की चौकशी आयोगाचे प्रमुख. तर जे सनदी सेवक असतात त्यांना संसद सदस्य बनण्यास परवानगी नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारताच्या राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर किती सदस्यांची नियुक्ती केली जाऊ शकते? ऑप्शन आहे 2, 10, 12 की 8. तर लक्षात घ्या, भारताच्या राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर ऑप्शन क्रमांक 3 12 सदस्यांची नियुक्ती केली जाऊ शकते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, राज्यपालांचा कार्यकाल किती असतो? ऑप्शन आहेत 5 वर्षे, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, राज्यपालांची इच्छा असेपर्यंत की ऑप्शन क्रमांक ड मुख्यमंत्र्यांची इच्छा असेपर्यंत. तर हे जे अ ब क ड आहेत यापैकी कोणते बरोबर आहेत? अ आणि ब, अ आणि क, अ आणि ड की ब आणि क. तर हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं अगदी महत्त्वाचं आहे. तसेच लक्षात घ्या, आपण BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेची जर तयारी करत असाल आणि आपल्याला कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेजेस पाहिजे असेल तर ते आपण घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला 18,200+ प्रश्न बघायला भेटतील. प्राईज आहे 499. हे जे मटेरियल आहेत यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सॉरी सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि BMC व महानगरपालिका विशेष प्रश्न भेटणार आहेत. हे जे मटेरियल आहे ते तुम्हाला PDF स्वरूपात गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सॲप करू शकता. आता याच्या डिटेल बघूयात. सामान्य ज्ञानच्या डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. 4700 प्रश्न आहेत. त्यानंतर सराव प्रश्नपत्रिकेचे डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. त्यानंतर चालू घडामोडी, त्यानंतर मराठी व्याकरण question bank, topic wise test plus notes या ठिकाणी भेटतील. 1800+ प्रश्न, प्राईज 199. इंग्लिशची Question Bank 1100+ प्रश्न, प्राईज 199. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची Question Bank 1300+ प्रश्न, प्राईज 199. जर आपण इंडिव्हिज्युअल घ्यायला जर गेला तर 1200 रुपये होतात, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 499 रुपयामध्ये मटेरियल भेटत आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा, परचेस करा आणि तयारी चांगल्या पद्धतीने सुरू करा. I hope video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.